Baramati Lok Sabha मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडली असली तरी राजकीय वादंग कायम असल्याचं चित्र आहे. कारण महाविकास आघाडीच्या उमेदवार Supriya Sule यांचे निवडणूक प्रतिनिधी लक्ष्मीकांत खाबिया यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत बारामतीतले EVM जिथं ठेवण्यात आले आहेत त्या स्ट्रॉंग रूमचे CCTV कॅमेरे तब्बल 45 मिनिटं बंद होते असा सनसनाटी आरोप केला आहे. त्यानंतर Supriya Sule यांनीही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवरती निशाणा साधलाय. Supriya Sule यांनी एक्सवर पोस्ट लिहित म्हणलं आहे की बारामती लोकसभा मतदारसंघाचे मतदान पार पडल्यानंतर त्या EVM ज्या गोडाऊनमध्ये ठेवले आहेत त्यातील CCTV आज सकाळी 45 मिनिटं बंद पडले होते. EVM सारखी अतिशय महत्त्वाची गोष्ट जिथे ठेवलेली आहे त्यातील CCTV बंद पडणे ही बाब संशयास्पद आहे. तसेच हा खूप मोठा हलगर्जीपणा देखील आहे. याबाबत निवडणूक प्रतिनिधींनी संबंधित अधिकारी आणि प्रशासनाला संपर्क साधला असता समाधानकारक उत्तरं आलेली नाहीत. मात्र Supriya Sule यांच्या या आरोपावर बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी कविता द्विवेदी यांनी ताबडतोब स्पष्टीकरण दिले.
नमस्कार, मी कविता द्विवेदी, निवडणूक निर्णय अधिकारी 35 baramati बोलती आहे. सध्या टीव्हीवर एक बातमी व्हायरल होतीये की baramati येथील गोदामामधील कॅमेरे बंद आहे, परंतु त्याची सविस्तर चौकशी केली आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसून आलं आहे की इलेक्ट्रिशियन काम करत असताना अल्प कालावधीसाठी त्यांनी एक केबल काढली होती, त्यामुळे TV युनिटवर डिस्प्ले होत नव्हता. मात्र सर्व कॅमेरे फंक्शनल आहे, सर्व डेटा त्या कालावधीचा देखील इंटॅक्ट आहे आणि आता कुठलीही प्रकारची अडचण नाही. सर्व प्रक्षेपण हे आपल्याला TV युनिटवर व्यवस्थित दिसत आहे आणि कुठल्याही प्रकारची अडचण नाही. धन्यवाद.
आता निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिल्यानंतर सुप्रिया सुळेंचे समाधान होणार का आणि निवडणूक आयोग या सगळ्या प्रकाराची सखोल चौकशी करणार का हे बघणं आगामी काळात महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.